इंदिरानगर झोपडपट्टीत एकावर चाकू हल्ला तर एका महिलेस विटांनी मारहाण करून घरातील साहित्याची तोडफोड केली. या प्रकरणी संतोष दगडू लवटे वर्ष छत्तीस यांच्या फिर्यादीवरून बन्या आब्या पूर्ण नाव माहीत नाही, रोहित शिंदे तिघे राहणार इंदिरानगर झोपडपट्टी सांगली यांच्यावर विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी आणि संशयित आरोपी हे इंदिरानगर झोपडपट्टी सांगली येथे राहण्यास आहेत. मंगळवारी रात्री नऊ वाजता संशयित आरोपी यांनी संगनमत करून फिर्यादीस दारू पिण्याकरिता पैसे मागितले. फिर्यादी यांनी पैसे देण्यास नकार दिल्याने संशयित फिर्यादीस शिवीगाळ करू लागले. यावेळी संशयित बन्या याने फिर्यादीच्या पाठीवर चाकूने वार करून जखमी केले, तर बेबीताई शिंदे आणि त्यांची नात पायल कांबळे हिला शिवीगाळ करू लागले. संशयित अब्या आणि रोहित शिंदे हे दोघे हाताने मारहाण करत असताना संशयित बन्या याने विटेने बेबीताई शिंदे यांच्या पाठीत मारहाण करून जखमी केले आणि त्यांच्या घरात जाऊन घरातील साहित्याची तोडफोड करून नुकसान केले, तर लता तोरणे यांना शिवीगाळ करून दमदाटी केली असे फिर्यादीने विश्रामबाग पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटले. त्यानुसार पोलिसांनी तिघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे.